स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक चौऱ्याऐंशी आणि त्याचं विवरण. धन्य धन्य स्वामीनाथा, बाळ ठेवी पदी माथा, माथा वाहे सर्व दोष, तुझे कृपे ते अशेष. काय पूर्व पुण्य केले, पूज्यपाद ते लाधले. नित्य भजन पूजन, स्वामी रक्षी रात्रंदिन. नाही गंध टिळे माळा, नाही भक्तीचा उमाळा. नाही ज्ञानी वीतरागी, सदाचारी कर्मभोगी. सुविचारे चालत आहे, स्वामी सर्व जाणत आहे. श्री स्वामी स्वरूपानंद, गुरुभजनी आनंद. याचा भावार्थ असा, हे स्वामीनाथा, मी धन्य धन्य झालो. कृतज्ञतेनं मी आपल्या पदकमलावर मस्तक ठेवतो आहे. माझ्या मस्तकावर जे अनेक दोषांचं गाठोडं होतं ते सर्व दोष तुमच्या कृपेनं समूळ नाहीसे झाले. जन्मजन्मांतरी जे पूर्वपुण्य केलं होतं त्या बळानंच अत्यंत वंदनीय अशा पाऊलांचा लाभ झाला. मी त्या चरणकमलांचा भक्त बनून नित्य भजन पूजन करीत राहिलो. तुम्ही रात्रंदिवस माझं संरक्षण केलं. गंध टिळे माळा घालून बाह्यात्कारी भक्ती केली नाही. संतांना अपेक्षित असा भक्तीचा उमाळा मजकडे नव्हता. मी ना ज्ञानी ना वीतरागी, फक्त सदाचारानं वागून कर्मभोग भोगीत होतो. सुविचारानं विवेकानं वाटचाल करीत राहिलो. आपण सर्व जाणता आहात, श्री स्वामी स्वरूपानंदांच्या गुरुभजनात मला खरा आनंद लाभला. आता या अभंगावरचं चिंतन असं, भगवंत, गुरुवचन, संत आणि शास्त्र सिद्धांत यावर साधकानं दृढ श्रद्धा ठेवावी. ही परमार्थातील पथ्यच आहेत. त्यामुळं साधना सहज आणि सोपी होत जाते. गुरुभजनाचे नि आधारे, निरूपणाचे नि विचारे, क्रियाशुद्ध निर्धारे पाविजे पद. पद म्हणजे शांत, तृप्त, निर्भय अवस्था. या साधनेलाच अव्यभिचारी भक्ती असं म्हणतात. अशा अवस्थेची प्राप्ती स्वामीनाथांच्या कृपेनं प्राप्त झाली. आत्मा हाच प्राणाचाही प्राण आहे हे ध्यानात येतं तेव्हा साधक आनंदरूपच होतो.
पूर्वी सतत अस्थिर प्रक्षुब्ध होणारं चित्त या अवस्थेत स्थिर होतं, शांत होतं. हे घडल्यानं आता आपण धन्य धन्य झालो या कृतज्ञ भावनेनं मामा स्वामीचरणी नतमस्तक होत आहेत. इतकंच नव्हे तर जन्मजन्मांतरी केलेलं पुण्य ते जणू एकत्र आलं, त्यामुळं भाग्य उदयाला आलं, म्हणून स्वामी कृपालाभ झाला असं त्यांना वाटतं. हा अपूर्व योग आहे. श्रीकृष्णाने अर्जुनालाच गीता का सांगितली याचा खुलासा करताना भगवंत स्वमुखानं सांगतात, म्हणून बहुत पुण्य तुवा केले तेणे धनंजया, आजी शास्त्र राजा इया जालासी विशो. गुरुकृपा लाभासाठी पुण्याई हवी, ज्ञानाभ्यासासाठी आणि वैराग्य प्राप्तीसाठीही पुण्याई हवीच, अन्यथा साधक ब्रह्मरूप होण्याला पात्र ठरत नाही. मामांनी जीवशिवाचं ऐक्य साधण्यासाठी भक्ती केली. त्या परमतत्वाशी अभेद भक्तीनं ते एकरूप झाले. गंध, टिळे, टोपी, माळा या बाह्यात्कारी भूषणांचं आकर्षण त्यांना कधी वाटलंच नाही. अंतःकरण शुद्धीवर त्यांनी भर दिला. तसेच भोग भोगून संपवले. सदाचार सुविचारानं वागले. स्वामींना साक्षी ठेवून समग्र वर्तन केलं असाही उल्लेख ते आवर्जून करतात. सारांश, हेच त्यांचं तपही होऊन गेलं. अंतर्बाह्य गुरुभजन केलं. अंतरक्षाळिले गुरुप्रतीती, बाह्यक्षाळिले शास्त्रयुक्ती, ऐसे शुचित्व निज निश्चिती, अद्वैत स्थिती तेथे नांदे, असं नाथ महाराज सांगतात. स्वामी त्यामुळं त्यांच्यावर विशेष प्रसन्न झाले. स्वामी मार्गदर्शक झाले, शक्तिप्रकाशयुक्त ज्ञानदाते झाले आणि प्रेमरूपानच मामांच्या हृदयी प्रकटही झाले. अशी प्राप्ती सद्गुरूंच्या कृपाप्रसादानच होते. ही देवाची देणगी असते. ज्याला ती होते त्याला भाग्यवान हरिभक्त असं म्हणतात. त्याचं एकच लक्षण असतं, गुरुभक्ती. गुरुप्रेमाचा आनंद त्याच्या कणाकणातून ओसंडत असतो. मामा गुरुप्रेमानं ओसंडत असत. हे होतं अभंग क्रमांक चौऱ्याऐंशी, त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक पंच्याऐंशी त्याचं विवरण ऐकूया.
जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.